उत्तर प्रदेशातील मेरठ इथे एका प्रेमी युगुलानं गळफास घेत आत्महत्या केली. या प्रियकरानं आधी प्रेयसीच्या कपाळावर सिंदूर लावले, मग मिठाई खाल्ली. त्यानंतर एका रस्सीनेच गळफास घेत आत्महत्या केली. या दोघांच्या नात्याला घरच्यांनी नकार दिला होता, असं पोलिसांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमला पाठवले. सध्या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकवीस वर्षीय राखी आणि उत्तराखंडच्या हरिद्वार येथे राहणाऱ्या चोवीस वर्षीय मनीषचा मृतदेह एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला. त्यानंतर प्राथमिक तपासात राखी आणि मनीष एकमेकांवर प्रेम करत होते. त्या दोघांचा लग्न करण्याचा विचार होता, परंतु घरच्यांनी दोघांच्या नात्याला नकार दिला. गेल्या काही दिवसांपासून राखी मनीष तणावात होते. रविवारी रात्री मनीष आणि राखी भेटले. त्यावेळी मनीषने राखीच्या कपाळावर सिंदूर लावले. दोघांनी मिठाई खाल्ली आणि त्यानंतर हे टोकाचे पाऊल उचलले. दोघेही एकाच रस्सीच्या सहाय्याने एकमेकांना पकडून गळफास घेतला. घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस घटनास्थळी पोहोचले.